गणेश उत्सवानिमित्त गावी गेल्यानं बंद असलेल्या दोन घरांना चोरट्यांनी लक्ष्य केलं. घराचा कडी कोयंडा तोडून दोन्ही घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असे दोन लाख सत्याऐंशी हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले. ही घटना लक्षतीर्थ वसाहतीमधील बलराम कॉलनीत घडली. या प्रकरणी अमर मसवेकर आणि सागर आरागडे यांनी लक्ष्मीपुरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहतीमधील बलराम कॉलनीतील पाचव्या गल्लीत अमर मसवेकर आणि सागर आरागडे हे नातेवाईक राहतात. दोन मजली घरात या दोन कुटुंबियांचं वास्तव्य आहे. गणेशोत्सवानिमित्त ही दोन्ही कुटुंब कागल तालुक्यातील बोळावेवाडी इथल्या मूळ गावी गेले होते. नऊ ते तेरा सप्टेंबर दरम्यानच्या कालावधीत बंद असलेल्या त्यांच्या घराला चोरट्यांनी लक्ष्य केलं. या दोन्ही घरांचे कडी कोयंडे तोडून चोरट्यांनी मसवेकर यांच्या घरातील पावणे दोन लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड चोरली. तसंच सागर आरागडे यांच्या घरातील एक लाख बारा हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड चोरून नेली. आज हे कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं. याबाबत त्यांनी लक्ष्मीपुरी पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय.